जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील निराधार विधवा महिला दिव्यांग बांधवांसाठी राबवल्या जाणाऱ्या संजय गांधी निराधार अनुदान योजना याचप्रमाणे श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या दोन्ही योजनांच्या अनुदानाच्या हप्त्याच्या वितरणाच्या संदर्भातील एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून सामाजिक न्याय व विशेष अर्थसहाय्य विभागामार्फत संजय गांधी निराधार अनुदान योजना याचप्रमाणे श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना ही योजना राबवली जात आहे. आणि मित्रांनो, केंद्र शासनाच्या सूचनेनुसार आता ज्या काही या योजना राबवल्या जात आहेत या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना फक्त आणि फक्त डीबीटीच्या माध्यमातून अनुदानाचे वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच्याच अंतर्गत या योजनेमध्ये पात्र असलेल्या लाभार्थ्यांची ज्यांच्या आधार पोर्टलवरती डीबीटी पोर्टलवरती नोंद झालेली आहे अशा लाभार्थ्यांची संख्या ही एकोणतीस लाख बहात्तर हजार पाचशे आहे. परंतु या लाभार्थ्यांपैकी वेळोवेळी आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी सांगितल्यानंतर सुद्धा लाभार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाही आणि याच्याचमुळे जानेवारीचा पहिला हप्ता वितरण करण्यामध्ये मोठ्या प्रमाणात दिरंगाई झालेली होती. आणि अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन जी आर निर्गमित करून अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत डीबीटी पोर्टलवरती आधार व्हॅलिडेट झालेल्या जवळजवळ एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी लाभार्थ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचं जे काही अनुदान आहे हे अनुदान डायरेक्टली डीबीटी वितरण करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. आणि यासाठी सहाशे दहा कोटी रुपयांचा निधी देखील सेंट्रलाइज स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, जेणेकरून या लाभार्थ्यांच्या जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचं जे काही अनुदान आहे ते या पात्र असलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्टली वितरित केलं जाणार आहे. ज्याच्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे नऊ लाख पस्तीस हजार दोनशे सत्त्याण्णव लाभार्थी असणार आहेत. तर याचप्रमाणे श्रावण बाळ सेवानिवृत्ती वेतन योजनेचे दहा लाख अडोतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी लाभार्थी असणार आहेत. मित्रांनो, याचबरोबर या योजनेच्या अंतर्गत जवळजवळ दहा लाखांपेक्षा जास्त लाभार्थ्यांचं आधार व्हॅलिडेशन झालेलं नाही. अशा लाभार्थ्यांना जोपर्यंत आधार व्हॅलिडेशन होणार नाही तोपर्यंत या हप्त्याचं वितरण केलं जाणार नाही. मात्र ज्या लाभार्थ्यांचा आता आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे अशा लाभार्थ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याच्या दोन्ही महिन्यांचं अनुदान मानधन हे त्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. अतिशय दिलासादायक आहे, कारण बऱ्याच दिवसांपासून याच्या अंतर्गत पैसे आलेले नाहीत. लाभार्थी आपली के वाय सी करून आधार व्हेरिफिकेशन करून सुद्धा हप्त्याच्या प्रतीक्षेत होते आणि त्यांना अखेर हप्ता आता वितरित केला जाणार आहे. ज्यांचे आधार व्हेरिफिकेशन बाकी आहे त्यांनी देखील लवकरात लवकर आधार व्हेरिफिकेशन करून घ्यावे अशा प्रकारचं आवाहन प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे, जेणेकरून येणारे हप्ते त्या लाभार्थ्यांना मिळण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.